तर विद्यार्थ्यांनो, एका नव्या स्पेशल आणि फ्रेश या सुपर क्लासमध्ये आपले सर्वच विद्यार्थ्यांचे स्वागत आहे. सुपर क्लासमध्ये आज आपण रोजच्या सारखेच जिल्हा न्यायालय भरतीतील लिपिक, हमाल, शिपाई या सर्वच पदासाठी अत्यंत संभाव्य असणारे जनरल नॉलेज कव्हर करणार आहोत. तसेच या सर्वच पदासाठी संभाव्य असणारे आपल्यासाठी 440 पेजेसचे मी एक PDF तयार केलेली आहे. ही PDF सर्वांनी नक्कीच घ्यायचं आहे. घेण्यासाठी काय करायचं आहे विद्यार्थ्यांनो, स्क्रीनवर जो आपल्याला मोबाईल नंबर दिसत आहे त्यावर व्हॉट्सअप करायचा आहे. केल्याच्यानंतर एक QR code दिला जाईल आणि त्यावर 149चं पेमेंट जसेच होईल आपल्याला ते PDF लगेच दिले जाईल ईमेलवर. तर सर्वांनी नक्कीच घ्या. सुपर क्लासला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न पाहूया. प्रश्न या ठिकाणी असा आहे, पाहून घ्या. राष्ट्रपतीचे वेतन कमी करण्याचा जो अधिकार आहे खालीलपैकी कोणाकडे आहे ते विचारलेलं आहे. व्यक्ती आहेत राष्ट्रपती यांचे. तर ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर 3 योग्य आहे. संविधानाने राष्ट्रपतीचे वेतन कमी करण्याचा जो अधिकार आहे कोणालाही नाही दिलेला आहे. घेऊया पुढचा प्रश्न आपल्यासमोर काय येते. जन औषधी दिन खालीलपैकी कोणत्या दिवशी साजरा केला जात असतो ते विचारलेलं आहे. कोणता दिवस आहे तर जन औषधी हा दिवस कोणत्या दिवशी साजरा होत असतो? तर ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर या ठिकाणी 1 योग्य आहे. 7 जानेवारी या रोजी जन औषधी दिवस हा या ठिकाणी साजरा केला जात असतो. घेऊया पुढचा प्रश्न आपल्यासमोर काय येईल. भारताचे राष्ट्रपती यांचे निवासस्थान खालीलपैकी कोणत्या नावाने ओळखले जाते? जे राष्ट्रपती यांचे निवासस्थान ज्या ठिकाणी ते राहतात ना त्या ठिकाणाला कोणते ठिकाण म्हटले जाते ते आपल्याला सांगायचं आहे. तर ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांनो या ठिकाणी योग्य आहे 2, म्हणजेच राष्ट्रपती भवन असे जे आहे राष्ट्रपतींचे निवासस्थान या नावाने ओळखले जात असते. घेऊया पुढचा प्रश्न आपल्यासमोर काय आहे पाहूया. श्री गिरिजात्मक अष्टविनायक स्थळ खालीलपैकी कोणत्या ठिकाणी स्थित आहे? अष्टविनायकाचे नाव आहे श्री गिरिजात्मक अष्टविनायक स्थळ कोणत्या ठिकाणी येते? तर ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांनो 1 या ठिकाणी योग्य आहे. 1 वर काय आहे, लेण्याद्री या ठिकाणी श्री गिरिजात्मक अष्टविनायक स्थळ हे आपल्याला पाहावयास मिळत असते. घेऊया पुढचा प्रश्न. महाराष्ट्रामध्ये प्रमुख तांदळाची बाजारपेठ खालीलपैकी कोणत्या ठिकाणी येते? तांदळाची प्रमुख बाजारपेठ विचारलेली आहे. तर ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांनो ऑप्शन्स या ठिकाणी 3 योग्य राहील. तुमसर या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये तांदळाची प्रमुख बाजारपेठ आपल्याला पाहावयास मिळत असते. घेऊया पुढचा प्रश्न. या ठिकाणी गणपतीपुळे हे पर्यटन स्थळ खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात येते? गणपतीपुळे हे पर्यटन स्थळ विचारलेलं आहे. तर ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांनो या ठिकाणी 4 योग्य आहे. रत्नागिरी या जिल्ह्यामध्ये गणपतीपुळे हे पर्यटन स्थळ आपल्याला पाहावयास मिळत असते.
मानवाला लघवी न होणे खालीलपैकी कोणत्या रोगाचे लक्षण आहे? लघवी न होणे हे कोणत्या रोगाचे लक्षण असते? तर ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांनो या ठिकाणी 1 योग्य आहे. अतिसार रोगाचे प्रमुख लक्षण म्हणजे मानवाला लघवी न होणे हे एक प्रमुख असते. घेऊया पुढचा प्रश्न. शरीरातील तांबड्या पेशींचा नाश होणे खालीलपैकी कोणत्या रोगाचे लक्षण असते? कोणत्या पेशी? तर तांबड्या पेशींचा नाश होणे हे कोणत्या रोगाचे लक्षण असते? ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर या ठिकाणी 1 योग्य आहे. मलेरिया रोगाचे लक्षण म्हणजे तांबड्या पेशींचा शरीरामधील नाश होणे असते. घेऊया पुढचा प्रश्न आपल्यासमोर काय आहे. या ठिकाणी खालीलपैकी कोणत्या व्यक्तीला बुद्धिबळाचे जनक म्हणतात ते विचारलेलं आहे. बुद्धिबळाचे जनक असे कोणत्या व्यक्तीला म्हटले जाते? तर या ठिकाणी ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांनो 1 योग्य आहे. 1 म्हणजेच आपल्यासमोर गोपाळ गणेश आगरकर यांना बुद्धिबळाचे जनक असे म्हटले जात असते. घेऊया पुढचा प्रश्न. कोणत्या आणीबाणीच्या काळामध्ये राष्ट्रपती पदाचे वेतन हे कमी केले जाऊ शकते किंवा होऊ शकते ते विचारलेलं आहे. जे आपल्याला राज्यघटनेमध्ये नमूद नाही की राष्ट्रपतीचे वेतन कोणीही कमी करू शकते, पण जे राष्ट्रपतीचे वेतन असते विद्यार्थ्यांनो, अशी एक आणीबाणी असते ज्या काळामध्ये वेतन कमी होऊ शकते, तर तीच आणीबाणी आपल्याला कोणती आहे विचारलेलं आहे. तर या ठिकाणी ऑप्शन्स क्रमांक 2 योग्य आहे. आर्थिक आणीबाणी घोषित झाल्याच्या नंतर जे आहे राष्ट्रपती यांचे वेतन या ठिकाणी कोण संसद कमी करू शकते, त्यांच्याकडे तो अधिकार आहे. राष्ट्रपतींना खालीलपैकी कोणकोणते अधिकार देण्यात आलेले आहेत? व्यक्ती आहेत या ठिकाणी विद्यार्थ्यांनो, राष्ट्रपती यांच्याकडे कोणकोणते अधिकार आहेत? तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी योग्य राहील 4, म्हणजेच कायदेविषयक तसेच कार्यकारी विषयक तसेच अर्थविषयक हे सर्व अधिकार या ठिकाणी राष्ट्रपती यांना देण्यात आलेले आहेत आपल्या घटनेमार्फत. भोसले हे खालीलपैकी कोणत्या समाजसुधारकांचे आडनाव होते ते विचारलेलं आहे. आडनाव आहे भोसले हे कोणत्या समाजसुधारकाचे होते? तर ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर 2 योग्य आहे. या ठिकाणी पाहून घ्या की शाहू महाराज यांचे आडनाव जे आहे भोसले असे होते. घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न असा आहे, मीर कासिम तसेच सिराज उद्दौला या दोघांचा जो पराभव आहे इंग्रजांनी कोठे केला होता ते विचारलेलं आहे. व्यक्ती आहेत 2, मीर कासिम तसेच सिराज उद्दौला या दोघांचाही. तर या ठिकाणी ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर या ठिकाणी 3 योग्य राहील. पाहून घ्या ऑप्शन्स क्रमांक 3 कोणता आहे, तर या ठिकाणी ते ठिकाण आहे विद्यार्थ्यांनो बक्सार या ठिकाणी जे आहे मीर कासिम तसेच या ठिकाणी सिराज उद्दौला यांचा जो पराभव आहे इंग्रजांनी केलेला होता बक्सार या ठिकाणी. घेऊया पुढचा प्रश्न.
तोरणमाळ येथील तलावाचे नाव खालीलपैकी कोणते आहे ते विचारलेलं आहे. ठिकाण आहे जे या ठिकाणी तोरणमाळ दिलेले आहे, येथील तलावाचे नाव विचारलेले आहे. तर ऑप्शन्स क्रमांक किती, तर ऑप्शन्स क्रमांक 2 म्हणजेच यशवंत राव असे जे आहे या ठिकाणी तोरणमाळ येथील तलावाचे नाव ठेवण्यात आलेले आपल्याला या ठिकाणी दिसून मिळते. घेऊया पुढचा प्रश्न आपल्यासमोर काय येईल ते. युनिव्हर्सल रक्तगट असे खालीलपैकी कोणत्या रक्तगटाला म्हटले जाते ते विचारलेलं आहे. कोणता, तर युनिव्हर्सल रक्तगट असे. तर या ठिकाणी ऑप्शन्स क्रमांक किती विद्यार्थ्यांनो, तर ऑप्शन्स क्रमांक 3 म्हणजेच ओ हा जो रक्तगट आहे युनिव्हर्सल रक्तगट म्हणून आपल्यासमोर ओळखला जात असतो किंवा गणण्यात येत असतो. संत गाडगेबाबा यांनी चोखामेळा धर्मशाळा खालीलपैकी कोणत्या ठिकाणी बांधलेली होती? शाळेचं नाव आहे चोखामेळा, जी की संत गाडगेबाबा यांनी बांधलेली होती, ती आपल्याला विचारलेली आहे. तर या ठिकाणी ऑप्शन्स क्रमांक आपल्यासमोर 1 योग्य असणार आहे विद्यार्थ्यांनो. जी शाळा आहे या ठिकाणी पाहून घ्या की ऑप्शन्स क्रमांक 1 मध्ये पंढरपूर हे जे ठिकाण आहे या ठिकाणी संत गाडगेबाबा यांनी चोखामेळा ही शाळा जी आहे सुरू केलेली होती. घेऊया पुढचा प्रश्न. दूधसागर हा धबधबा भारतातील कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? धबधब्याचं नाव म्हणजे या ठिकाणी दूधसागर हा आहे. तर या ठिकाणी विद्यार्थ्यांनो ऑप्शन्स क्रमांक आपल्यासमोर या ठिकाणी 2 योग्य आहे. 2 या ठिकाणी कोणता आहे पाहून घ्या की गोवा या ठिकाणी दूधसागर हा एक धबधबा आपल्याला पाहावयास मिळत असतो. घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न असा आहे या ठिकाणी पाहून घ्या की सागा दावा हा कोणत्या राज्यातील एक प्रमुख सण आहे ते विचारलेलं आहे. सणाचे नाव म्हणजेच सागा दावा हे असे आहे. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर 3 योग्य आहे. सागा दावा असे हा जो सण आहे सिक्कीम भारतातील या राज्यातील एक प्रमुख सण असतो किंवा आहे. रुग्णवाहिकेस आरोग्य विभागाचे काय म्हणतात ते विचारलेलं आहे. जी रुग्णवाहिका असते त्यास आरोग्य विभागाचे काय म्हणतात? तर ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर या ठिकाणी 1 योग्य आहे. जीवन रेखा असे जे आहे रुग्णवाहिकेस आरोग्य विभागाची संबोधली जात असते. घेऊया पुढचा प्रश्न. अहिल्याबाई होळकर पुरस्कार कोणत्या क्षेत्रात दिला जातो किंवा प्रदान केला जातो ते विचारलेलं आहे. पुरस्काराचे नाव म्हणजेच अहिल्याबाई होळकर हा पुरस्कार. तर या ठिकाणी ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांनो 4 आणि 4 म्हणजे या ठिकाणी महिला तसेच बालविकास या ठिकाणी जे आहे पुरस्कार जो आहे क्षेत्रामध्ये म्हणजेच महिला व बालविकास या क्षेत्रामध्ये अहिल्याबाई होळकर पुरस्कार दिला जात असतो. घेऊया पुढचा प्रश्न.
वसंतराव नाईक यांचा जो जन्मदिवस आहे कोणता दिवस म्हणून साजरा केला जात असतो? व्यक्ती आहेत वसंतराव नाईक यांचा जन्मदिवस. तर ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर 3 योग्य आहे. 3 म्हणजेच या ठिकाणी कृषी दिवस या नावाने या ठिकाणी वसंतराव नाईक यांचा जन्मदिवस आपल्याला साजरा होत असलेला दिसून येत असतो. घेऊया पुढचा प्रश्न. या ठिकाणी अंजली भागवत ही खेळाडू खालीलपैकी कोणत्या खेळाशी संबंधित आहेत? महिला व्यक्ती आहेत अंजली भागवत यांनी. तर ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर या ठिकाणी किती योग्य आहे? म्हणजेच 1 ऑप्शन्स क्रमांक नेमबाजी या खेळाशी संबंधित अंजली भागवत ह्या खेळाडू आहेत. घेऊया पुढचा प्रश्न. या ठिकाणी राष्ट्रीय महामार्गाची देखभाल तसेच दुरुस्ती खालीलपैकी कोणते सरकार करते ते विचारलेलं आहे. स्पेशली विचारलेलं आहे कोणते राष्ट्रीय महामार्ग जेही असतात त्यांची. तर ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर 1 योग्य आहे. केंद्र सरकार जो आहे राष्ट्रीय महामार्ग यांची देखभाल तसेच दुरुस्ती हे दोन्हीही कार्य करत असते किंवा पार पाडत असते. घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न असा आहे, बन्नारपट्टा राष्ट्रीय उद्यान भारतातील कोणत्या राज्यात येते ते विचारलेलं आहे. राष्ट्रीय उद्यानाचं नाव म्हणजेच बन्नारपट्टा हे राष्ट्रीय उद्यान. तर ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांनो 1 योग्य आहे. भारतातील कर्नाटक हे जे राज्य आहे कर्नाटक राज्यामध्ये बन्नारपट्टा राष्ट्रीय उद्यान आपल्याला पाहावयास मिळते. पुढचा प्रश्न घेऊया. भारतातून कोणतेही राज्य निघून जाणार नाही असे राज्यघटनेतील कशामध्ये सांगण्यात आलेले आहे? एकही राज्य भारतातून निघून जाणार नाही असे. तर या ठिकाणी विद्यार्थ्यांनो ऑप्शन्स क्रमांक आपल्यासमोर काय 1 योग्य आहे. जी उद्देशपत्रिका आहे राज्यघटनेची यामध्ये सांगितलेले आहे की भारतातून एकही राज्य निघून जाणार नाही असे. घेऊया पुढचा प्रश्न. जन्मठेपेमध्ये कमीत कमी किती वर्षाची शिक्षा ही कोणत्याही व्यक्तीला कमीत कमी भोगावीच लागते, ज्यांनाही जन्मठेपेची शिक्षा होते त्यांना. तर ऑप्शन्स क्रमांक 2 योग्य आहे. 14 वर्षाची कमीत कमी शिक्षा जी आहे ज्याही व्यक्तीला जन्मठेपेची शिक्षा केलेली असते त्यांना भोगावीच लागते. आणि त्यानंतर राष्ट्रपती जर त्यांना वाटले की त्यांची शिक्षा जी आहे या ठिकाणी माफ पण करू शकत असतात, त्यांच्या मनावर असते. पुढचा प्रश्न घेऊया. आपल्यासमोर काय आहे या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रतापगड या ठिकाणी जे आहे कोणाचा वध केलेला होता? स्पेशली विचारलेलं आहे प्रतापगड जो आहे या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांनी. तर घेऊया याचं उत्तर काय आहे पाहूया विद्यार्थ्यांनो. तर याचं उत्तर आहे आपल्यासमोर पाहून घ्या की जे उत्तर आहे ऑप्शन्स क्रमांक 2 योग्य राहील. 2 मध्ये कोण आहेत पाहून घ्या. अफजल खान यांचा जो मृत्यू आहे किंवा वध आहे प्रतापगड या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांनी केलेला होता.
प्राणहिता ही प्रसिद्ध नदी खालीलपैकी कोणत्या तीन नद्यांच्या संगमातून तयार झालेली आहे? आता याचं उत्तर तर प्रत्येकाला येतच असेल. प्राणहिता ही नदी म्हणजे तीन नद्यांच्या संगमातून म्हणले तर या ठिकाणी ऑप्शन्समध्ये तीनच नद्या दिलेल्या आहेत आणि ऑप्शन्स क्रमांक 4 योग्य राहील याचं उत्तर. तीन नद्या कोणत्या आहेत ते पाहून घेऊया. एक आहे वैनगंगा, दुसरी आहे वर्धा, तसेच तिसरी आहे पैनगंगा. या तिन्ही नद्यांच्या संगमातून विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर प्राणहिता ही नदी तयार झालेली दिसते किंवा या ठिकाणी जो आहे संगम या ठिकाणी झालेला आहे. घेऊया पुढचा प्रश्न. कोणत्या आणीबाणीला संसदेच्या दोन्हीही सभागृहात विशेष मतांनी पारित व्हावे लागते किंवा संमत व्हावे लागते ते विचारलेलं आहे. तीन आणीबाणीपैकी कोणती आणीबाणी आहे अशी जी की विशेष मतांनी संसदेच्या दोन्हीही लोकसभा तसेच राज्यसभेमधून पारित व्हावे लागत असते अशी. तर या ठिकाणी ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर योग्य आहे 3, म्हणजेच जे आहे राष्ट्रीय आणीबाणी ही जी आणीबाणी आहे संसदेच्या दोन्हीही सभागृह तसेच लोकसभा किंवा लोकसभा तसेच राज्यसभा या दोन्ही सभागृहामध्ये विशेष मतांनी पारित व्हावे लागत असते. घेऊया पुढचा प्रश्न. श्री बल्लाळेश्वर हे अष्टविनायक स्थळ खालीलपैकी कोणत्या ठिकाणी येते? कोणते बल्लाळेश्वर अष्टविनायक स्थळ कोणत्या ठिकाणी येते? तर ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर या ठिकाणी 2 योग्य आहे. श्री बल्लाळेश्वर अष्टविनायक स्थळ जे आहे पाली या ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळते. तर विद्यार्थ्यांनो ही सुपर क्लास मला वाटतं की सर्वांनाच आवडलेली आहे. तसेच एक रिक्वेस्ट आपल्याला करू इच्छितो किंवा आपण हे घेतलेही पाहिजे, कारण जे 440 पेजेसचे मी आपल्या सर्वांसाठी PDF तयार केलेली आहे, हे PDF आपल्याला फक्त आणि फक्त 149ला दिले जात आहे. ज्या PDFला मला बनवण्यासाठी विद्यार्थ्यांनो 3 महिन्याचा कालावधी लागलेला आहे. ही PDF कशासाठी उपयुक्त आहे तर जिल्हा न्यायालय भरतीतील लिपिक, हमाल, शिपाई या सर्वच पदासाठी, या सर्वच पदाची जोही विद्यार्थी तयारी करत आहे त्यांनी सर्वांनी नक्कीच घ्यायचं आहे. घेण्यासाठी स्क्रीनवर जो आपल्याला मोबाईल नंबर दिसत आहे विद्यार्थ्यांनो त्यावर व्हॉट्सअप करायचा आहे. केल्याच्यानंतर एक QR code दिला जाईल आणि 149 पेमेंट झाले की लगेच ते PDF आपल्याला दिली जाईल ईमेलवर. तर सर्वांनी नक्कीच घ्या. आणि आपल्या सुपर क्लासमध्ये कशाची कमी आहे, काय आपल्याला चांगले वाटले नाही, कॉमेंट करून मला नक्कीच कळू शकता आणि सर्व काही आवडले असले तरीही कळू शकता. तर विद्यार्थ्यांनो मिळतोय कोणाला स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये.